आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
पन्हाळा महसूलचं काम लय भारी, दिव्यांग लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललं हास्य. 1 ऑगस्टपासून महसूल पंधरवडा सुरू आहे. या कालावधीत महसूलच्या वतीने विविध लोकउपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. पन्हाळा तहसील विभागाच्या वतीने आज एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा या उपक्रमाअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना संजय गांधी योजनेच्या मंजुरी आदेशाचे वाटप पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. महसूलच्या वतीने लाभार्थ्यांना आपुलकीची व सन्मानाची वागणूक मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले होते. महसूलचं काम लय भारी अशा भावना अनेक लाभार्थ्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केल्या. पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, नायब तहसीलदार असलम जमादार, संजय गांधी योजनेच्या नायब तहसीलदार रोहिणी गायगोपाल यांनी दिव्यांग पात्र लाभार्थ्यांना सन्मानाने कार्यालयात बोलावून घेतले. त्यांची विचारपूस केली, त्यांना चहा नाश्ता दिला. सरकारी कार्यालयात मिळालेल्या वागणुकीमुळे दिव्यांग लाभार्थ्यांना समाधान वाटले. तहसीलदार माधवी शिंदे यांनी पन्हाळा महसूल विभागाचा तहसीलदार पदाचा पदभार स्वीकारल्यापासून सामान्यांना न्याय मिळू लागला आहे. शासनाच्या विविध योजना तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचा प्रामाणिकपणे प्रयत्न सुरू आहे. आपल्या प्रत्येक विभागामध्ये सुसंवाद साधून त्यांच्या माध्यमातून तक्रारदार व नागरिकांचे कसे समाधान करता येईल यावर त्यांचा भर आहे. लोकउपयोगी व गतिमान प्रशासन करून नागरिकांना न्याय देण्यासाठी तहसीलदार माधवी शिंदे व त्यांची सर्व महसूल टीम प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. ही कौतुकाची बाब आहे. तहसीलदार माधवी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संजय गांधी योजनेच्या नायब तहसीलदार रोहिणी गायगोपाल, कर्मचारी विजय बुरान, नितीन साडविलकर, सरस्वती बागडे, मोनिका दिवशीकर ही संजय गांधी योजनेची टीम पेन्शन योजना प्रभावीपणे राबवित आहे. त्यामुळे विधवा, निराधार, परित्यक्त्या, दिव्यांग तसेच वयोवृद्धांकडून प्रशासनाचे कौतुक होत आहे.
शिंदे, तहसीलदार पन्हाळा. महसूल पंधरवडा हा 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट असा साजरा करण्याचे शासनाचे निर्देश आल्यानुसार आम्ही या 15 दिवसामध्ये शासनाच्या निर्देशानुसार वेगवेगळे उपक्रम देखील राबवलेले आहेत. कालचा दिवस हा सैनिकांचा सैनिक हो तुमच्यासाठी या कार्यक्रमासाठी होता. त्या अंतर्गत आम्ही तालुक्यामधील जे काही आजी माजी सैनिक आहेत त्यांच्या वीर पत्नी, वीर माता यांचा सत्कार घेऊन त्यांच्या काही अडीअडचणी आहेत किंवा त्यांचे जे काही प्रश्न तहसील कार्यालयामध्ये प्रलंबित आहेत त्याबाबत त्यांची आढावा बैठक देखील घेतली, त्यांचा सत्कार केला आणि त्यांचे प्रश्न मार्गी लागण्याच्या अनुषंगाने कारवाई पूर्ण केली. आजचा दिवस हा दिव्यांगाच्या कल्याणाचा होता आणि त्या अनुषंगाने एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा अशा स्वरूपात तो उपक्रम राबवायचा होता. त्या अनुषंगाने आम्ही मागील बैठकीमध्ये प्रकरणं मंजूर केलेली आहेत. त्यातील काही 10 प्रतिनाधिक स्वरूपामध्ये त्याचा आज वाटप करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
आज झालेल्या कार्यक्रमावेळी संजय गांधी समितीचे सदस्य एकनाथ पाटील कळे, अजित पाटील तसेच महसूलचे कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान काल महसूल पंधरवडा निमित्त तालुक्यातील आजी माजी सैनिकांच्या प्रश्नांबाबत आढावा बैठक महसूलच्या वतीने घेण्यात आली. वीर पत्नींच्या अडचणी समजून घेतल्या. सरकारी दप्तरी प्रलंबित कामे तात्काळ पूर्णत्वास नेण्याची कारवाई करण्यात आली. तसेच त्यांचा महसूलच्या वतीने सत्कार करण्यात आला. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.
न्यूज आपल्या हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.